बघा मंडळींनो, ही पिवळी पिवळी फुलं अगदी पोंगळ्यासारखी दिसतात, अगदी छान अशी, आणि खाली पडलेली आहे पूर्ण सडा याचा. याला काय म्हणतात?
कालच्या पावसानंतर किती पानं गेलेली आहे, पूर्ण आता शेंगाच दिसत आहे. आणि हे सर्व पानं अजून शेंगा काही वाळलेल्या नाही आहे, काही वाळत चाललेले आहे. हे अजून हिरवे आहे. काल बराच पाऊस आला होता. वातावरण आणि ढगातलं बघा, सूर्य कसा येऊ राहिलेला आहे. सोयाबीन आपली आपली विहीर, मला काल म्हटलं होतं. हे खोपे पहा, विहिरीत पाणी यंदा नाही तर हे इथपर्यंत येतात बरं का, खोप्याला टच होतात, एवढं पाणी येतं. वाव, किती सुंदर सूर्यदर्शन झालेलं आहे बघा.
अगदी मस्त मॉर्निंग व्ह्यू आहे हा. सूर्य उगवलेला आहे पूर्वेकडनं, हिरवं हिरवं गार सगळीकडं.
अतिशय सुंदर, इतकं भारी दिसतंय ना पाहायला असं डोळ्याने.
एकीकडं सोय सोयाबीन सोंगणीला आली आहे, तर बाकी इकडं मस्त हिरवगार आणि छान इकडं तांबडं तांबडं. वाव, हे मॉर्निंग व्ह्यू पाहता पाहता एकदम पॉझिटिव्ह एनर्जी येते ना, खूप मस्त.
असं चित्रात असल्यासारखं वाटतं, चित्र काढल्यासारखं वाटतं. आणि बघा हे रॉकेट, लहानपणी ह्या रॉकेटची किती आगळी वेगळी मजा राहायची पाहायला.
अशा मधी मधी बालपणीच्या आठवणी आठवतात.
आता अगदी पूर्ण बिंबामध्ये आलेला आहे सूर्यबिंब. चला मी मोटर चालू केली आत्ताच, आणि गेलं का काय पाणी, गेलं का काय पाणी, उबाळी येते त्याला. आपलं बोरचं पाणी झालंय सुरू, एवढा एवढाच आहे झोप त्याला.
आणि विहिरीतले सुगरणीचे खोपे पाहिले असतील ना तुम्ही?
पाणी भरून घ्यायचंय म्हणून मोटर चालू केली. आणि हे बोराचं झाड बघा आपलं, इथं आता अडकत ते कपड्यांमध्ये, त्याच्या फांद्या आता काटावं लागते. सोयाबीन दाखवत चालते. शेंगा विंगा ते किती मोकळं वाटतंय आणि पानं होते तर किती वाटायचं बापरे. तसं आहे ना का तशी ना कालच मोटर चालू केली, पण आज आहे ना म्हटलं चतुर्थी जरा पाणी बिणी भरून ठेवा. आजही तेवढाच पाऊस आला तर लाईटीचं काही खरं नसतं. पहिली तर इतकी सोयाबीन एवढी दाट होती ना, चालताना सुद्धा भीती वाटायची, कारण त्यावेळेस हिरवं हिरवं होतं. आता बघा, आता मस्त वाळत चाललेलं आहे सोंगणाई. आणि हे पहा गवत, हे गवत किती मोठं मोठं दांडक्याचं हे कसलं काय ना, डिडवणीसारखा वास येतो त्याला. चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि चला मी हे आता काय करणार आहे, शेंगा उकडवणार आहे. शेंगा उकडवण्यासाठी मी आता बघा काय करते. आता हे बघितलेले हे मी त्या दिवशी नाकं फोडून घेतले होते आणि काल नाही मी केलं, मग म्हटलं आजच करावं जाऊ द्या. तर हे मीठ टाकलं याच्यामध्ये, पाणी टाकलं, अजून पाणी घेते. ही पहा ही अशी नाकं फोडलेली, म्हणजे हे असं वरचं टोकदार असं थोडंसं फोडायचं, खूप नाही फोडायचं, म्हणजे बरोबर याच्यात पाणी जातं. आता हे मी देते याच्यामध्ये टाकून. आता हे कुकर लावून आता सगळीकडे सोयाबीन सोंगायचं काम चालू आहे, आमच्याकडं पण चालू आहे. मी तुम्हाला दाखवते आता वावरात जाऊन काय काय काम चालू आहे. मी गॅस दिला आहे आता लावून. आता भैया आलता ना, आज सांगायचं आहे का?
उद्या
मग कशाला आला होता का हो काका? ते भैया लोक काय आले होते?
कापायला, सोयाबीन कापायला.
क कधी येणार आहे आता?
उद्या.
उद्या येणार आहे? मला वाटलं आजच.
दोन जण काय करणार आहे?
हां,
दोघं जण आले होते.
अच्छा, म्हणजे अजून ते लोक यायचे का बाकीचे? पापड काढले.
ऊन द्यावं म्हणलं का डबा घासून होतो.
मग असंच काढायचे डबे दीपोळीला, चार चार बसायचं नाही.
एक एक घासणार आहे, रोज एक एक पुन्हा टाकणार. वरची लाईन डब्यांची घासून घेईन, मग आल्यावर मग ते छोटे ही घासणार.
आल्यावर घासन का ती?
तिथे ते टोळे तिकडे तिकडे बाळूकडे चालू आहे. त्याच्याकडे गेलो तो नव्हती तिथं.
वावर नका फोडू आधीच.
हां.
दिसले का?
हं, बारीक आहे निब्बर.
छोटे छोटे आले अजून. पण याच्यातले बिया असतील ना काका?
हं. पेरू असा
मला आहे ना हिरवा आणि ते नाही का ग गुलाबी पेरू, तो छान वाटतो. हम्म, ला लावलेले पेरूचं झाड. हे चांदीचं झाड आपल्या वादळामध्ये पडलं होतं, आता पुन्हा किती मोठं झालेलं आहे बघा हे.
खूप वेळ नाही लागला मला, एक दोन शिट्ट्यामध्ये झालेलं ही. एक शिट्टी म्हटलं तरी. आणि ह्या सर्व उकडलेल्या शेंगा. काल ह्या ज्या ओढणीत बिया होत्या ते ह्या आहे अशा, आणि त्याला म्हणजे असे गणेश वेल जे असतं ना त्याच्यासारखीच फुले येतात त्याला, फक्त हे रोप असतं. आपण ते लावूया आणि तुम्हाला फुलं पण दाखवते किती फुललेली आहे. जे आपण चिनी गुलाब वगैरे लावलेला आहे त्याला. तर काल लावले काल लावले असतं पण काल ऐनवेळेस पाऊस आला ना. तर आज ह्याला एक फुल आलेलं आहे. हे या कलरचं, हे शेंद्री कलरचं आहे, इकडचं पिवळ्या कलरचं आहे. हा पांढरा चिनी गुलाब आहे आणि तो गुलाबी आहे, पण आता एक पण फुल नाही आहे त्यांना. आणि हे पाही अगदी छोटे छोटे फुलं याला असं मस्त दिसतं. याचा पुंचका हे सगळे गळून गेलेली आहे. आता आपण यांना इथंच लावूया. इथं ऑलरेडी खड्डा आहे, इथं पाणी छानपैकी राहतं. तिन्ही देऊ लावून जे समजेल असे बरोबर ह्या साईडला असे आलेली रोपं. मोदकासाठी मी तांदूळ भिजवून ठेवले आणि म्हटलं मोदक करावा एकदम दोन तीन तासांनी. आणि काय झालं, लाईटच नाही आहे आणि लाईट येणार आहे संध्याकाळी, माहितीच नव्हतं, नाहीतर भिजवले नसते तांदूळ. काय म्हणतात ना, नकटीच्या लग्नात सतरा विघ्न. आणि पहिल्यांदाच करून राहिले मी, असं नाही आहे की खूपदा करते. मोदक बनवण्याची माझी पहिलीच म्हणजे पहिलीच वेळ आहे आणि अजून मी बनवलेलं सुद्धा नाही आहे, तर करून पाहा म्हटलं. तर कुणी कुणी पीठ घालून करतं ना, तर मी तांदूळ भिजून करणार आहे. मी हे घेते सगळं खुरपून. मी काय केलं, गवत तर काढलं आणि त्याच्या भोवती असे छोटे छोटे खड्डे केले, जेणेकरून यांचं जे पाणी आहे ना हे इकडे तिकडं न जाता हे एवढ्या एवढ्याच जागेत भेटणं. आता इथं पण तसंच केलेलं आहे आणि गवतही घेतलं काढून. तर हे असं मी सध्यापुरतं केलं आहे, पण आता हा आपल्याला पुरा वाफा काय करायचा आहे, हा पुरा भरवायचा आहे एवढ्याच याने. हा चिनी गुलाब नाही आहे, पण हे एवढ्या याने म्हणजे चिनी गुलाबासारखंच दिसतं, तर मी चिनी गुलाब म्हणून, मला नाव नाही माहिती, तुम्हाला नाव माहिती असेल तर सांगा जरूर. तर हा जो गुलाब आहे हा सगळा एवढा वाफा भरवायचा आहे ना, तर मग त्याच्यासाठी मी आधी काय केलं, हे खड्डे खड्ड्यांनी थोडंसं असे खड्डे खड्डे करून घेतले, म्हणजे जेणेकरून काय होतं की जास्त गवत पण होत नाही इकडं तिकडं, नाहीतर आणि पाणी पण इकडं तिकडं बसत नाही. आणि दुसरा फायदा म्हणजे हे की सभा ही सगळीकडे करून घेतलं आहे, इथं पण करून घेतलेलं आहे. तर ही एवढी जागा ती तिकडचं गवत काढलं मी आणि ही बरोबर तिथंच बसतंय. तर इथं इथं आहे ना, इथं मी यासह थोडंसं हे ओळ केलेलं आहे. दुसरा फायदा हे की कुत्रे येऊन बसत नाही आमच्या तिथं. बघा आता हे कुत्रे आम्ही काही पाळलेली नाही आहे, पण ही अशी भटकी कुत्री आहे. तर कशी येऊन बसलेली सावलीला अशी येऊन बसतात. आणि आणि असं गार जर असलं ना तर टेकूनच बसतात. किती हुसका येतात.
आता लाईट नाही आहे म्हणून काय झालं, आता आहे ना हे फोडून त्याचं आता आहे ना मी सारण तयार बनवून ठेवते, मग लाईट आल्यावर आहे ना तांदूळ दळून घेईन मी. कधी येते काय माहिती आता. आउट व्हायचं काम आहे लाईट नसल्यावर. आता लाईट नाही आहे तर काय झालं, आता सारण तर बनवून ठेवा. हे नारळ फोडलाय आणि एवढे काढले कवटे, किसून बिसून आता घेते. आधी मला जमतं का नाही हाच लय मोठा प्रश्न आहे, कारण मी कधी उकडीचा हा प्रकारच करेल नाही आहे. त्याच्यामुळं मग ती तर मोदकाला अशा चुन्या चुन्या पाडायचा पण येतं की नाही काय माहिती.
आणि पावसाला सुरुवात होईल, कारण आहे ना मस्त असा सुगंध येऊ राहिलेला आहे मातीचा. आणि असं असलं तरीही उद्या आपल्याला सोंगायचं आहे. सहा वाजले, अजून लाईटीचा पत्ता नाहीये. दुपारीच करून ठेवले मी ते सारण. मध्ये जायफळ वेलची टाकून असं मस्त गूळ आणि खोबरं असं टाकून छानपैकी असं सारण बनवलंय. पण अजून लाईटीचाच पत्ता नाही आहे. तसं कंटाळा पण येऊन जातो ना, एक तर पहिल्यांदाच करून राहिले आणि त्याच्यात हा सगळा घोणाटा आणि मूड ऑफ होऊन जातो. आता ते जमतील का नाही हा एक प्रश्न आहे, कारण फर्स्ट टाईम आहे, जसे येईल तसे येईल, शिकून तर होत आहे. अंधारात काम चालू आहे. काय झालं, लाईटच आली थोडा वेळ, अगदी पाच दहा मिनिट, आणि पुन्हा लाईट गेली आणि मग तोपर्यंत दळून घेतलं. आणि हे बा हे इकडं उकडीचे मोदक मी इकडं बनवले आणि जमले बरं का, पण अजून आता खायला कसे लागतात आता बघूया. मी आता हे एवढं ठेवून देते आणि बाकीचे हे बनवते. हे बघा आपले झाले आहे मोदक मस्तपैकी. आता हे वाफून काढले. पहिल्याच वेळेस मला आकार नाही जमला तरी करायचा बराचसा प्रयत्न केला मी, असं आकार करायचा प्रयत्न करते, पण चाललंय आता फर्स्ट टाइम. आता हे करायला जवळजवळ साडेआठ दिवसभर मी त्या मोदकाच्याच मागं लागलेली आहे आणि आत्ता कुठं ते माझे झाले. आणि अजून मला स्वयंपाक पण बनवायचा आहे, देवपूजा पण करायची आहे आणि नंतर मग मला उपवास सोडायचा आहे. तर चला आजचा हा माझा गडबड धांदलीचा Vlog कसा वाटला जरूर कमेंट करा आणि आपले हे उकडीचे मोदक कसे वाटले ते पण जरूर.